मोर्चे त्यांनी पण काढलेले, गुजराती मारवाडी लोकांनी पण मोर्चे काढलेले, मग त्यांच्यावरही गुन्हे दाखल का नाही झाले?
महाराष्ट्रात राहून जर मराठीचा असा अपमान होणार असेल तर आम्ही बिलकुल सहन करणार नाही. इतर मोर्चांना परवानगी दिली जाते, कोणतीही परवानगी नसताना मोर्चे काढले जातात आणि ह्याच महाराष्ट्रात मराठी माणूस पाहुणा बनणार नाही. महाराष्ट्राचा मालक हा मराठी माणूस आहे. इतर
मराठीसाठी आम्ही रस्त्यावर उतरणार.
कि आप पुलिस वालों के बेटे बच्चे हैं,
हाँ, हम लोग पुलिस, मैं पुलिस वाले की लड़की हूँ, मैं भी मराठी हूँ और मराठी के ऊपर कोई अन्याय करेगा तो सब मराठी लोग रास्ते पर उतरेंगे.
आप पुलिस की बेटी होके ये law and order situation create कर रही है।
हाँ?
पुलिस कह रही है कि आपका ये आंदोलन जो है वो अनैतिक है, नहीं होना चाहिए, इलीगल है।
लीगल है,
इलीगल है, इलीगल।
कैसा अनलीगल है? वो लोग भी तो उस दिन रास्ते पे उतरे थे, तभी अनलीगल नहीं था क्या? था ना अनलीगल, तो भी वो उतरे थे ना, तो हम लोग भी उतरे हैं. जब भी जब भी मराठी लोग के ऊपर अन्याय होएगा ना तो मराठी लोग रास्ते पे आएंगे.
लेकिन आप पुलिस वाले की बेटी होके ऐसा कर रही हैं।
तो क्या हुआ, पुलिस वाले मराठी नहीं है क्या? मराठी तो है ना, मुख्यमंत्री मराठी है, उप मुख्य मराठी है, सब लोग मराठी लोग ने रस्त्यावर उतरना ही चाहिए.
महाराष्ट्र मराठी माणसाचाच आहे फक्त आणि इकडे मराठीत चालणार, हिंदीत बोललेलं चालणार नाही. नाही गुजराती मारवाडींचा आम्ही प्रत्येक वेळी सपोर्ट केलेला आहे, पण त्यांनी फक्त मराठी माणसांना खाली दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी माणसाचाच पूर्ण महाराष्ट्रात चालणार, बाकी कोणाचं चालणार नाही.
हम लोग को अभी पता नहीं कहाँ लेके जा रहे हैं. हम लोग ऐसे लगे कि हम आतंकवादी है. हम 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 लोग के लिए तो कुछ यही नहीं है. मतलब मराठी के लिए साहेब, चप्पल तर घालू द्या, चप्पल चप्पल बोलू तर द्या.
बात कर रहे हैं, बात
आम्ही का चोरी केली का? आम्ही आहे का?
प्रोटेस्ट क्यों?
मला बोला, आम्ही का आतंकवादी आहे का? चोर आहे का आम्ही? हा, आम्ही काय गुन्हा केलं मला बोला ना. ते लोकांनी मोर्चा काढला, आम्ही आम्ही काय आमच्या हक्कासाठी आम्ही लढू शकत नाही का? आम्ही मी स्वतः तमिल है, मैं खुद तमिल हूँ, तो हम इधर है तो हम मराठी के साथ देंगे ना.
आप लोग प्रोटेस्ट क्यों कर
आज उनके साथ हो रहा, कल हमारे साथ होएगा. ये अन्याय है.
सर, कितने लोग को डिटेन किया गया है?
किती लोकांना घेऊन चाललंय?
हे महाराष्ट्राचं आहे, मराठी महाराष्ट्राचे. इथे मराठी आवाज असला पाहिजे, बाकी कोणाचाच नाही आवाज पाहिजे. इथे महा बाहेरून येणाऱ्या लोकांनी अजिबात आवाज नाही केला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे बस. हे बघ, हे मलाच नाही माहिती कुठे घेऊन चाललेत ते.
म- मी इथं एक बॅनर दाखवला मराठीचा, का मराठीने बोलू नये का? महाराष्ट्रामध्ये मराठीचा आवाज पाहिजे का? असं चाललंय महाराष्ट्रामध्ये? का आम्ही ऐकून घ्यायचं? का आम्ही चुकायचं? हा महाराष्ट्राचा आहे, मराठी मराठ्यांचा आहे.
तो डरते नहीं है.
नहीं नहीं, लेकिन आपको पुलिस लेके गई थी ना, कहाँ लेके?
लेके गए. अ, उधर एक हॉल लिया है, उधर लेके गए थे, वापस हम लोग आ गए. मराठी है, मराठी डरते नहीं है.
डरते नाहीये, आम्ही घाबरणार नाही.
मराठी बोला.
महाराष्ट्रीयन आहे. महाराष्ट्रात राहून तुम्ही महाराष्ट्राशी गद्दारी केली ना तर तुम्हाला हेच होणार आहे. त्यांच्या मोर्चाच्या टायमाला कुठे गेलेले?
तो आप लोग अभी वापस यहाँ प्रोटेस्ट करेंगे
हा, परत आम्ही आता मोर्चामध्ये सामील होतोय.
और फिर डिटेन हो गए तो
परत जायचं आम्ही नाही घाबरणार.
परत जाणार. एक वेळा नेला तरी जाणार, दहा वेळा नेला तरी जाणार.
परत येणार.
तो अ, ये आप लोग कहाँ से हैं?
विरार.
विरार से आए हैं, एमएनएस से ही जुड़े हुए हैं.
हाँ हाँ
तो अभी आप लोग प्रोटेस्ट यहाँ दिन भर करते रहेंगे इसी तरीके से?
हा हा, असेच आम्ही राहणार, मोर्चामध्ये आम्ही सहभागी होणार.
ये थी वो महिलाएं जिनको दरअसल कुछ देर पहले हमने खुद देखा था कि पुलिस ने गाड़ी इसी तरह की गाड़ी में भर के लेके गए थे, लेकिन ये अब वापस आ गए हैं. आ, आ, क्या आपको पुलिस वालों ने रोका नहीं? पुलिस वालों ने रोका नहीं आप लोग को?
थांबवलं ना.
पण आम्ही रिक्वेस्ट केली, आम्ही मराठी, आम्हाला भांडायचं नाही, आम्हाला फक्त एकजूट करायचं.
आम्ही शांततेत मोर्चा करत होते, आम्ही कोणाला भांडत नव्हतो, आम्ही काहीही करत नव्हतो, आम्हाला शांततेत मोर्चा करायचा होता.
तो ये किस तरह का पर कि, किस तरह का डिटेंशन है? अगर आपको लेके जाती है और फिर छोड़ देती है पुलिस?
ते त्यांना माहिती.
माहिती, नरेंद्र मेहता त्यांनाच माहिती कशाबद्दल आम्हाला हे केलंय ते.